नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,055 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,575 रुपये क्विंटल.
बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,100 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,450 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.
बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,137 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.